नमस्कार भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E T टेटमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अतिशय महत्त्वपूर्ण घटना घडलेली आहे आणि सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आता ही आनंदाची बातमी सर्वांपर्यंत पोहोचली सुद्धा असेल, इवन काही जण जणांजवळ पण पोहोचली नसेल. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे आणि हा व्हिडिओ अशांसाठी आहे ज्यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस दिलेली आहे. हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे आणि अतिशय महत्त्वाचा आहे. आता पवित्र पोर्टलवर आपलं registration सुरू झालेलं आहे. ही आनंदाची गोष्ट आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त आणखीन महत्त्वाच्या गोष्टी ह्या आहेत की याच्यामध्ये आपल्या जिम्मेदारी आणखीन खूप वाढलेल्या आहेत. आता सगळ्यांच्या मनामध्ये कुतूहल चालू झालेलं आहे की registration चालू झालेलं आहे, मग registration कसं करायचं, कुठं करायचं, कधी करायचं, कधीपासून कुठपर्यंत करायचं, काय काय लागतं, असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनामध्ये पडलेले असतील आणि त्यासाठी तुम्ही वेगवेगळे मार्ग सुद्धा अवलंब करत असाल. लगे टेलिग्राम असो, व्हॉट्सअप असो, सोशल मीडिया असो, त्याच्यावर लगेच जाऊन पवित्र पोर्टल registration चालू झाले, डॉक्युमेंट काय लागतील, हे आहे का, ते लागेल का, हे लागेल का, अशा बऱ्याचशा गोष्टी घडताना दिसत आहेत. पण त्याच्यापेक्षा आणखीन महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण ह्या गोष्टीचा जर तुम्ही अवलंब केला नाही तर ह्या पवित्र पोर्टलच्या भरती प्रक्रियेतून तुम्ही बाद होऊ शकता. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, आपल्या आयुष्याशी संबंधित आहे. तुम्ही आपल्या आयुष्याशी, आपल्या भविष्याशी खेळ करू नका. आता जास्त अवांतर चर्चा न करता जे जे काही मुद्दे आहेत ते सगळे व्यवस्थितपणे मी तुम्हाला सांगतो. आता पवित्र पोर्टलवर registration सुरू झालेलं आहे, म्हणून सगळेजण लगेच गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत आणि सगळेजण लगेच, काही जणांची इतक्या घाईघाई गडबडीमध्ये लगे व्हिडिओ येत आहेत की डेमो सुद्धा येत आहेत, सूचना वाचून दाखवत आहेत, अशाने आणखीन संभ्रम वाढतो. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की थोडंसं रिलॅक्स व्हा, शांत व्हा, कुठलीही घाई गडबड करू नका. पवित्र पोर्टलवर registration चालू झालेलं आहे. ही पंधरा तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत registration आहे. मग लगे registration कसं करायचं, कुठं करायचं, असे बरेचसे प्रश्न पडलेले आहेत. हे पहा, पवित्र पोर्टल आपलं चालू झालेलं आहे. त्याच्यावर आपल्याला फक्त गुगलवर जायचं आहे. गुगलवर जाऊन डायरेक्ट टीचर रिक्वायरमेंट एवढंच टाकायचं आहे. एवढं सुद्धा टाकलं तर पहिल्यांदा जी वेबसाईट येते त्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं सरफेस दिसतो दोन हजार सतरा, दोन हजार बावीस आणि दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीसला क्लिक करायचं.
त्यानंतर आपल्याला तिथं सगळी समोर माहिती दिसते की आपल्याला तिथं न्यू रजिस्ट्रेशन करायचं. न्यू रजिस्ट्रेशनला क्लिक केल्यानंतर मग आपल्याला तिथं आपला सीट नंबर, रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर आपल्याला तिथं आपलं नाव वगैरे दिसायला चालू होतं. हे झाली बेसिक गोष्ट. मग सगळ्यांच्या मनामध्ये आणखीन प्रश्न पडलेले आहेत की आता मग याचा डेमो, हे पहा, लगेच डेमोच्या नादी पडू नका. इथं सगळ्यात महत्त्वाच्या तुम्ही बेसिक आणि महत्त्वाच्या गोष्टी मिस करत आहात. काय की अरे बाबांनो, पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायला लगेच गुडघ्याला वासन बांधून तिथं जाऊ नका. त्याच्या अगोदर टीचर रिक्वायरमेंट ह्या वेबसाईटवर आपल्याला काही सूचना दिलेल्या आहेत, त्याची पी डी एफ डाउनलोड करा. पंधरा एक पानांची पी डी एफ आहे ती, त्याच्यामध्ये सगळ्या डिटेल सूचना दिलेल्या आहेत. कसल्या सूचना दिलेल्या आहेत की रजिस्ट्रेशन कसं करायचं, काय करायचं, त्याचा डेमो सुद्धा तिथं आहे, कोणती स्टेप कशी आहे, काय आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, ते कधीचे लागणार आहेत, आपली पात्रता काय काय आहे आणि कुठपर्यंत लागणार आहे, कशी लागणार आहे, सगळं दिलेले आहेत. मग कास्टच्या बाबतीत कोणकोणते डॉक्युमेंट लागतात सगळे दिलेले आहेत. मग संस्थेच्या नियमामध्ये बदल केलेला आहे तो सुद्धा दिलेला आहे. पूर्वीचा संस्थेचा नियम होता एका जागेसाठी दहा उमेदवार, आता एका जागेसाठी तीन उमेदवार, याची सुद्धा डिटेल दिलेला आहे. मग पवित्र पोर्टलवर कुणाला रजिस्ट्रेशन करता येणार नाही याची सुद्धा डिटेल दिलेली आहे. सगळे डिटेल्स दिलेले आहेत. म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की लागलीच पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायला जाऊ नका. वेबसाईटवर जावा, तिथं ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याची ती फाईल डाउनलोड करा, सूचना वाचा. इतके दिवस रिझल्ट लागल्यानंतर तीन महिने चार महिने आपण वाट पाहिलेली आहे, मग ती पी डी एफ डाउनलोड करून सूचना वाचा, एक दिवस जाऊ द्या, समजून घ्या. ना की कुणाचा व्हिडिओ आला त्या व्हिडिओमध्ये ते ते सूचना वाचून दाखवत आहेत, व्हिडिओ केला त्यांनी इतक्या गडबडीमध्ये व्हिडिओ करायला लागलेत, सूचना दिसल्या की घेतला मोबाईल, घेतला कॅमेरा, ती सूचना वाचून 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 दाखवायला लागले. अरे बाबांनो, तसं करू नका, ते व्हिडिओ पाहून तुम्हाला सूचना समजणार नाहीयेत. स्वतः download P D F download करा, त्या सूचना स्वतः वाचा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि सूचना न वाचता हे डॉक्युमेंट लागतील का, ते डॉक्युमेंट लागतील का, पात्रता कधीपर्यंतची आहे, डॉक्युमेंट कधीपर्यंतचे लागतील, एन सी एल कधीपर्यंत लागेल, असल्या काहीही भापाक गोष्टी करू नका. तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे. सूचनाची पी डी एफ डाउनलोड करा, त्याच्यामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंतच्या सूचना व्यवस्थित वाचा, समजून घ्या. आणि त्यानंतर आणखीन महत्त्वाचं, कुणी लगी फॉर्म भरायचा डेमो टाकला की तो डेमो पाहून लगी आपल्या इकडं आपलं पी सीवर टॅब ओपन करून ह्याने इकडं नाव टाकलं, आपण पण इकडं नाव टाकू, त्याने इकडे ही भरलं, आपण पण इकडे ही भरू.
अशा गोष्टी करू नका. कुणी जरी डेमो टाकला तर तो डेमो अगोदर व्यवस्थितपणे बघा, पहा, समजून घ्या, सगळ्या गोष्टी क्लिअर करून मग फॉर्म भरायला चालू करा. नाहीतर उगाच डेमो पाहिला आहे ना असं भरलेलं की मी बी तसं भरतो, मग पुन्हा माध्यमाला आहे ना हे हे टाकायला सांगितले म्हणून हे मी बी हे टाकतो आणि लगेच सेल्फ सर्टिफाय करून टाकतो. अशा गोष्टी करू नका. आणि त्याच्यापेक्षा आणखीन महत्त्वाचं, तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या आयुष्याची चावी दुसऱ्याच्या हातामध्ये देऊ नका. म्हणजे काय, तर फॉर्म हा तुम्ही स्वतः भरा. कॅफेवाला भैया, कॅफेवाला दादा, कॅफेवाला मामा, कॅ कॅफेवाला काका किंवा कॅफेवाली मावशी भरती यांच्या भरोशावर बसू नका. त्यांना याच्यामधलं काहीही जास्ती माहिती नसतं आणि याच्यामध्ये तुम्ही एखादी जरी चूक केली तर संपूर्ण पवित्र पोर्टलच्या प्रक्रियेमधून तुम्ही बाहेर होऊन जाता. कसं, तुम्ही तुमचे ग्रॅज्युएशनचे डिटेल भरले, भरताना तिथं अंतिम वर्षाचा विषय जर तुम्ही जो चुकीचा टाकला रे टाकला त्याच विषयानु विषयानुसार तुम्हाला प्रेफरन्स येतील आणि त्या आलेल्या प्रेफरन्सनुसार चुकीचे प्रेफरन्स असल्यामुळं ते तुम्ही जरी भरले तर तुम्ही संपूर्ण भरती प्रक्रियेतून बाद होऊन जाता. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, डिटेल आहेत, त्यामुळे एकदम कळकळीने सांगतोय, कारण तुमच्या आयुष्याची किल्ली दुसऱ्याच्या हातात देऊ नका. सगळे डिटेल समजून घ्या, सगळी माहिती पहा. जरी फॉर्म भरला तर लगेच सेल्फ सर्टिफाय करू नका, ते सगळी त्याची पूर्ण पडताळणी करा आणि शेवटच्या दोन तीन एक दिवसाआधी त्याचं सेल्फ सर्टिफाय करा. म्हणजे अगोदर सगळा फॉर्म वाचा, सगळा फॉर्म भरा, सगळे डिटेल्स व्यवस्थित फिल करा, मग नंतर तीन तीनदा चार चारदा एकदम चेक केल्यानंतर हे करा. माध्यमाची माहिती भरताना तिथं डिटेल्स एकदम लक्षात ठेवा. माध्यम कुठलं आहे आपलं, बारा दहावीचं माध्यम कुठलं होतं, बारावीचं कुठलं होतं, डी एडचं कुठलं होतं, ह्याच्यामध्ये चुका करू नका. ग्रॅज्युएशनच्या विषयामध्ये चुका करू नका, कारण ग्रॅज्युएशनच्या विषयामध्ये जर तुम्ही चूक केली रे केली, विषय खल्लास. भलेही तुम्हाला एकशे पन्नास एकशे साठ जरी मार्क असले तरी काहीच नाही, मग अवघड होऊन जातं. त्यामुळं आणखीन एकदा सांगतोय, गडबड घाई कसलीही करू नका. इतके दिवस वाट पाहिलेली आहे, सूचना घ्या, सूचना समजून घ्या, वाचा. जर नाही समजल्या तर त्या विचारा. सूचना पाहण्याच्या वाचण्याच्या अगोदरच माहिती विचारू नका, सूचना पहा, समजून घ्या आणि मग नंतर त्याच्यावरले व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळी माहिती समजून घेऊन मग स्वतः फॉर्म भरा. उगाच घाई गडबड करू नका. असो, जेवढं काय सांगायचं होतं तेवढं सगळं व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. पवित्र पोर्टलवर registration चालू झालेलं आहे. ह्याची तारीख आजपासून एकोणतीस डिसेंबरपर्यंत आहे. मुदतवाढ भेटेल का असा प्रश्न लगेच करू नका. ती भेटेल न भेटेल पुढला प्रश्न आहे.
पण सध्या चौदा दिवस आहेत, ह्या चौदा दिवसामधले दोन तीन दिवस फॉर्म भर समजण्यामध्ये, माहिती समजून घेण्यामध्ये, ते पी डी एफ वाचण्यामध्ये जाऊ द्या, मग त्यानंतर फॉर्म भरा. शेवटी लगेच लगेच सेल्फ सर्टिफाय करू नका, मुदतीच्या दोन तीन दिवस अगोदर सेल्फ सर्टिफाय करा. सूचनांचं तंतोतंत पालन करा, कारण एक चूक आयुष्य बर्बाद अशा गोष्टी असतात. असो, ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.